हॅलो.
हॅलो.
हा, कोण बोलतोय?
हा, देशी दारू दुकानात फोन लागलाय ना?
हो हो, देशी दारू दुकान लागला, पण दुकान अजून उघडलं नाही हो.
अहो, काय उघडत नाही हो?
अहो, काय तर काम असते ते, जरा 9 तर वाजू द्या की राव.
अहो, रोज दिवस उगायच्या आधी उगवत आहे. सकाळी 6ला उघडताना आज 9 तर वाजू द्या म्हणताय, म्हणजे तुम्ही काय राव, ही तुमचे स्वतः राव, आम्ही बसून दुसऱ्या दुकानात जात नाही.
नाही नाही नाही, आम्हाला कोणाची गरज नाही.
गरज कशी नसती?
हो हो, आम्हाला गिरायकी गरज नाही, गिरायकाला गरज असते. गिरायक बरोबर 9 वाजता यायचं, लाईन वळीत उभा राहायचं.
अहो, ही कुठली सिस्टीम काढली? सकाळी 6ला उघडून बसताय रोज आणि आता म्हणताय आम्हाला गिराईक नाही, म्हणजे तुम्हाला लय झाले काय?
बाबा, आजपासून नियम बदलले आता सरकारनं दारूच्या दुकानाचं.
कसलं नियम बदलले?
9 वाजल्याशिवाय उघडायचं नाही.
आणि हे सरकारचं दुकानाचं नियम बदलले?
हो.
दारू दारू हे दुकान खोलायचं.
हो हो. हो, बदललेत हो.
आणि हे पेनाराचं ह्यांचा नियम बदलाय पाहिजे मग.
काय बदलायचं? पेनार पेनारानं कधी पेलं चालतंय हो ते.
हा, मग त्यांचा त्यांचा बी टायमिंग बदलाय पाहिजे की हो, 9 ते मग संध्याकाळी 8 पर्यंत.
अहो, टायमिंगचा विषय नाही मालक, तुम्ही नेऊन कधी पिऊ शकता हो, पण आम्हाला नाही ना चालत.
अहो, नेऊन पिऊ शकता म्हणजे काय ते काय स्टॉक घरात काय ठेवून घरात न्यायची वस्तू आहे का ते?
मग कुठं नेऊन ठेवते ते? घरात ठेवत नाही तर कुठे ठेवते ते? आम्ही आम्ही दुकानात ठेवतोय, तुम्हाला घरात ठेवायला काय अडचण आहे?
घरात पाहिजे का? अहो, ही दारू दुकान आहे, ही काय दारूच घर आहे का?
अहो, तुम्ही जरा कमी बोला, लय बोल नका. गरज तुम्हाला आहे, मला नाही गरज.
बर.
यायचं असलं या, नसेल तर दुसऱ्या दुकानाला जावा. तुमच्या एका गिरायकानं माझं काय वाकडं व्हायचं आहे?
पहिलंच असं बोलायचो.
हा, जावा, निघा तुम्ही.
पहिलं कसं बोलवतो, या या या, माझ्याकडे जावा, माझ्याकडे जावा, काय घेणं असेल नसेल तर एका दिवशी तशीच घ्या.
अरे बाबा, ही देशी दारूचं दुकान आहे.
परत पैसे द्या. मग?
देशी देशी दारू कळतं का तुला?
हा, देशी दारू.
गिरायक भरपूर आहे, खूप आहे, कुठं बी जावा.
अहो, खूप आहे. मग पहिल्यांदा ज्या टायमाला चालू केलं त्या टायमाला तुम्ही सांगितलं का नाही आम्हाला? सांगावं दिलं का नाही?
का मग उद्घाटना वेळेला सगळ्यांना सांगतोय, तुम्हाला सांगितलं म्हणून काय झालं नक्की असं?
मग तुम्ही दारू पिणारा जास्त लोक होती तिथं.
हा, बघा.
बिगर पिणारी कोण होती का तिथं?
अहो, मातीला धनीला कोण जाते? ते मरणारी माणसं जाते ते मातीला धनीला हो.
मरणारी माणसं जाते ती?
हा.
का
त्यांना माहित आहे आज ना उद्या आपल्याला मारायचं, आपल्याला इथं जायचं, आपल्या धनीला मातीला यावं ते.
अहो.
म्हणून धनीला मातीला मग लोक जाते ते. तसं तुम्हाला आम्ही दारू दुकान टाकले म्हणजे तुम्ही दारुडीच आमच्या कार्यक्रमाला येणार ना.
मग तुम्ही त्या टायमाला बोलवलं ना, आता नेम लावायला लागला वे. आता म्हणजे तुम्हाला लय झालं काय, गिराईक लय झालं, त्यामुळे तुम्हाला जास्त सुचायला लागले असेल.
हे बघा, दारुड्या संग गप्पा माराय मला वेळ नाही.
काय वेळ नाही म्हणजे?
हा, तुम्हाला सांगितलेलं कळतं का? 9 वाजता उघडायचं आहे.
आपला उद्योग काय, दारू विकायचा.
9 वाजता दुकान उघडणार आहे मी, त्याच्या आधी होत नसेल, तुम्हाला थांबायला वेळ नसेल, तुमचं थांबायचं मानसिकता नसेल तर तुम्ही दुसरीकडे जाऊन घेऊ शकताय.
हा. अहो, आम्हाला सकाळी 6ला लागते तुम्हाला
अरे 6 गे नाही, 10 गे रात्री, आम्हाला काय ते देणं घेणं आहे?
मग तो कशाला दुकान टाकून बसलाय?
अरे दुकान मी माझ्या बिझनेससाठी टाकलंय, मी त्यातनं पैसे कमवतोय. तसं तुम्ही काय करताय रे?
आम्ही पैसे घालवतोय काम केलेलं.
काय तुम्हाला काय फायदा दारू पिऊन सांगा बरं बघू.
फायदा कशा फायद्यासाठी दारू रुपये देते का?
हा, मग कशासाठी पिताय सांगा बरं.
अहो फायदा बी मिळते व्हायचंच की त्यातनं फायदा तुम्हाला सांगू का, लय महत्वाचा आहे इथं.
हा सांगा बरं, काय फायदा सांगा बरं. हा हा सांगा.
ऐकलं नाही येडं उसाला
हा सांगा की.
चक्र म्हणून पुन्हा ह्याला जायला लागेल.
हा सांगा की.
फायदा तुम्हाला सांगतो, दारुड्याला काव कुत्र चावल्याला बघितलंय?
हा कशाला कुत्रं चावतंय ते? वाकडं तिकडं वाकडं तिकडं जाते, कुत्रं त्याला घेऊन जाते आणि कुत्रं कशाला चावतंय?
दारुड्याच्या घरात कावा चोरी झाली आहे?
आला का त्याच्या घरात काय असतं का चोरी व्हायला? तुम्हाला एक नवीन काय सांगायला लागला हिनं आता दुसरं काय तर सांग.
दारुड कावा आजारी पडलंय?
अरे त्याला दारू प्यायल्यावर त्याला कळतच नाही आपल्याला ताप येतोय का, डोकं दुखतंय का, पोट दुखतंय, काय कळत नाही.
कावा दवाखान्यात गेलंय?
कशाला आजारी पडतंय ती? एकदाच आजारी पडतंय, लिव्हर फुटतंय आणि मरतंय.
मग ही मारायची सगळ्याला जायची.
हा म्हणून तुम्ही मातीला आणि धनीला जावा लोकांच्या.
अहो सगळ्याला जायला लागतंय म्हणजे तुम्ही ही ह्यासाठी दुकान टाकलंय का लोक मारायसाठी?
अहो तुम्हाला सांगितलेलं कळतं का एकदा हो?
काय काय सांगितलेलं कळतं
9 वाजता दुकान उघडणार आहे, हे दुकान थांबायचे थांबा, नसेल तर दुसरीकडे जाऊन प्या जावा. बरं तुम्ही दारुड्याक झालाय जगाच्याकडं.
आता हे म्हणजे तुमच्या नियमाप्रमाणे आम्ही आलो की रोज नेहमी 6ला उघडता म्हणजे 6ला आलो, फोन केलाय तुम्हाला.
हा हॅलो, तुम्हाला कुठं फोन लावायचा आहे?
हा आम्हाला दारू दुकानात लावायचा तर कुठं लावायचा म्हणजे
ही दारूच्या दुकानात नाही, तुपाच्या दुकानात लागलाय.
काय डोक्या बिक्या पडलाय काय? इतक्या उशीर बडबडताय, 9लाच उघडतोय, हीच करतोय तीच.
अहो आमच्या तुपाच्या दुकानाला गिरायक 9-10च्या पुढेच असते हो, त्यामुळे आम्ही 9 वाजता उघडतोय.
लगा हे खरंच रे माणूस लगा, खरंच येड आहे लगा.
नाही
इतक्या उशीर बडा बडा करताय, असं करू नका तसं करू नका, दारूच प्या पिऊ नका, टायमिंग दिले शासनानं, नेमके हे केले तर ते केले तर.
हो हो का?
अरे हे काय शासनाने नियमावर सगळं चालू आहे का?
नाही नाही, तुपाच्या दुकानाला काय नियम नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर 10-20 लिटर आम्ही देऊ शकतो तूप.
तूप तो
हो, 10-20 लिटर म्हणा, 10-20 किलो म्हणा, अजून तुम्हाला काय पोचायला डब्याला ते तुमची इच्छा आहे.
आम्हाला काय आंघोळ करायची आहे का?
आंघोळ करा, तुपाने आंघोळ करायला ठेवू, साजूक तूप खूप छान असतं.
हा तीच की मग.
हां आणि बघा तुमचं तुमचं काम.
हा ठेवा ठेवा, लय शहाणा आहे तुम्ही.